परिषदेमध्ये निवडून आलेले आहेत. आम्ही जनतेतून निवडून येऊन जनतेसाठी दोन तीन टर्म काम केलेलं आहे. खऱ्या अर्थानं विरोधी पक्ष नेता जो असतो विधान परिषद, फार उच्च स्थान आहे. त्यांनी या गोष्टीची जबाबदारीनं माहिती घ्यायला पाहिजे होती. काहीतरी स्टंट करायचा आणि राजकारण करायचं आणि त्यावर पोळी भाजून घ्यायची, एवढे कोल्हापूरकर काय खुळे नाही. माझं काम जाणतात, अन्यायाविरुद्ध नेहमी लढणारा मी कार्यकर्ता आहे. आणि म्हणून एखाद्या खाजगी सावकारानं अनेकांची कुटुंब उद्ध्वस्त केली, त्याला मी जर पोलिसांना सांगून त्यावर गुन्हा नोंद करून त्याची जर नोकरी जात असेल तर वाईट काय आहे? तर त्याचा बदला घेण्यासाठी अशा पद्धतीने उबाठाचे काही काही बांडगुळच मी म्हणतो आता, त्यांची त्यांची काही लायकी नाही. उबाठा काय आहे आणि काय आहे कोल्हापुरात सगळी जनता पाहते, त्यांची लायकी नाही. या बांडगुळांनी काहीतरी अशा पद्धतीनं स्टंट करायचा आणि त्याला दानवेनी या ठिकाणी येऊन माझा एकेरी उल्लेख केला. त्या ठिकाणी डीएसपींच्या बाबतीत पण चुकीच्या पद्धतीने बोलले. या दानवेंची वळवळ मी निश्चितपणे संभाजीनगरमध्ये जाऊन बंद करणार. संभाजीनगर या त्यांच्या जिल्ह्यामध्ये याला मी उत्तर जाऊन देणार. मी एक सर्वसामान्य कुटुंबातून निर्माण झालेला कार्यकर्ता आहे.
वचपा.
नेहमीच हे काँग्रेसचे, आता ते दानवे ज्या वेळेला माझ्या घरी आले, मी नव्हतो यावेळी, मुंबईत होतो. मी या ठिकाणी जबाबदारीने सांगतो की ते पहिल्यांदा अजिंक्य तारावर गेले. या काँग्रेस आणि राष्ट्रवादीची जी धेंड आहेत मोठी, यांच्या मोठ्या संस्था आहेत, यांना माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबाकडून, सर्वसामान्य कुटुंबातील मुलग्याकडून या जिल्ह्याची सेवा व्हावी हे कधीच अपेक्षित नाही. आणि आम्ही जे काम करतो हे जास्तीत जास्त काम करतो आणि जनतेसाठी करतो. हे स्वतः जे करतात ते स्वतःच्या सोसायटी आणि स्वतःचे कॉलेजेस आणि हॉस्पिटलसाठी करतात. आणि म्हणून यांची फूस देखील याला आहे. अशा पद्धतीनं हे उबाठा आणि हे लोक पुढच्या काळामध्ये संपणार आहेत. आजपर्यंत उबाठाचं काम आम्ही बघितलेलं आहे. भावनांवर नुसतं खेळून कधी पक्ष चालत नाही, लोकांना न्याय द्यावा लागतो. आणि या पद्धतीनं एखाद्या खाजगी सावकाराला काँग्रेस प्रणित, हे जर तुम्ही बघितलं, हे काँग्रेस प्रणित युद्ध माझ्या चालू आहे माझ्याशी. मी या ठिकाणी काय आहे की करवीरनगरीतली जनता ओळखते आहे. मी नेहमी अन्यायाविरुद्ध लढणारा कार्यकर्ता आहे. मी डॉक्टरांच्या बरोबर लढलो, मी रिक्षा व्यावसायिकांसाठी लढलो, मी फेरीवाल्यांसाठी लढलो, मी टोलच्या आंदोलनात सहभागी आहे, मी एलबीटीच्या आंदोलनात सहभागी आहे. अहो मला कशाला काय लागतंय कुणाचं? आणि अशा पद्धतीनं जर ही लोक वागत असतील तर जनता काय दूधखुळी नाही आहे. गेल्या वेळा देखील दोन हजार नऊ एकोणीसच्या निवडणुकीमध्ये अशाच पद्धतीनं माझ्याविषयी गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केला, विविध माध्यमातून मला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. पण कोल्हापूरच्या जनतेनं आता लक्षात आलेलं आहे, चुकीच्या पद्धतीनं माझी बदनामी कोण करत असेल तर या कार्यकर्त्याला निश्चितपणे पुढच्या काळामध्ये आपण पुन्हा एकदा ताकद द्यायची आहे, हे कोल्हापूरच्या जनतेनं ओळखलेलं आहे आणि ठरवलेलं देखील आहे. आणि त्यामुळं माझी किती जरी बदनामी करण्याचा यांनी प्रयत्न केला, मी निवडून न येता या गेल्या पाच वर्षात देखील जनतेच्या कामासाठी रस्त्यावर आहे, हे जनतेला माहित आहे. आणि त्यामुळं मला याची काही भीती वाटत नाही. हे बदनामी करून देत नाही तर काही करून देत, हे जेवढे डॅमेज आहेत ते पुढच्या निवडणुकीत तुम्हाला कोण दिसणार नाही.
मग ते कुठेही संबंध.
राजकीय कुणी काही स्टंट करून दे, मी माझ्या कोल्हापूर शहराचा जिल्ह्याचा विकास करायला कुठे कमी पडत आलोय का? मला तिथं माझी जरूर शकतात का ते जनतेला? मग त्यावेळेला मी मी म्हणेन की बाबा मी काहीच करू शकत नाही माझ्या जनतेसाठी. आज कोल्हापूरसाठी शंभर कोटीचे रस्ते चालू कोणी करून दिले? राजेश शिरसागर निधी आणला मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून. दहा कोटी रुपये पहिले पंधरा कोटी रुपये आले मूलभूत सुविधांसाठी, वीस कोटी रुपये रंकाळ्यासाठी आले, गांधी मैदानासाठी पाच कोटी आले, या ठिकाणी छत्रपती शाहूरायांच्या समाधीस्थळासाठी दहा कोटी आले, दोनशे त्रेचाळीस कोटीचं कन्व्हेन्शन सेंटर मंजूर झालेलं आहे, तीनशे कोटीचं फुटबॉल अकॅडमी मंजूर होत आहे, आज चार हजार कोटी पूरपरिस्थितीसाठी आणलेले आहेत. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो तीनशे अडतीस कोटी देखील आता मंजूर झालेले आहेत. तीनशे अडतीस कोटी दोन दिवसात मी तुम्हाला आनंदाची बातमी देतो अमृत भवनची. आणि त्याचबरोबर आज कोल्हापूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा तीस तीस पस्तीस पस्तीस वर्ष या कर्मचाऱ्यांच्याकडे कोणी बोलवून बघितलं नाही का हो? काँग्रेस राष्ट्रवादी सत्ता नव्हती का? कर्मचाऱ्यांच्या विषयी त्यांना काय आदर वाटला नाही? पस्तीस पस्तीस वर्ष या लोकांनी काम करायचं आणि नोकरीमधून रिटायर होताना पुन्हा आणि त्यांनी कायम सेवेत नाही असं त्यांच्यावरती डाग लावून निघायचं का? हे देखील मी काम करणार आहे. आणि म्हणून कोण काम करतंय हे कोल्हापुरातल्या जनतेला चांगलं माहित आहे. माझ्या कुठल्या संस्था मी डेव्हलप केल्या नाहीत, आजही कुठल्याही संस्थेविना मी फक्त फक्त आणि फक्त सामान्यांचं काम करण्याचं काम करतोय आणि त्यामुळे जनता निश्चितपणे माझ्या पाठीशी राहील याची मला खात्री आहे.